नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi ladies tailor, Sakhi ladies tailor या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिकणार आहोत सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन. अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, पूर्ण उंची घेतली आहे साडेतेरा इंच, साडेनऊची घ्यायची आहे घडी, सव्वा दोन इंचाची घ्यायची गळा रुंदी आणि सव्वा पाच इंचाचं घ्यायचं शोल्डर. जितकं शोल्डर घेणार आहे तितकीच मोंढ्याची उंची घ्यायची. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. कोपऱ्यामधून सव्वा इंच अंतर मोजून मागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर गळा उंची घ्यायची आहे साडेनऊ इंच, पावणे तीन इंचाची गळा रुंदी घेऊन हा बॉक्ससुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा, अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण हा आकार देणार आहे. त्याला असं थोडं डार्क करून घ्यायचं आणि वरतून असं दीड दीड इंच आपल्याला असं रेषेच्या बाहेर सगळीकडनं मोजून घ्यायचं आहे. इथे दोन इंच मोजायचं आणि तिथे आपल्याला असं थोडासा वेगळा आकार द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे ह्याप्रमाणे आपण गळ्याला आकार देणार आहे. मोंढ्याचा आकार घ्यायचा कट करून, हा दुसऱ्या बाजूने सुद्धा उमटवून घ्यायचा. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा पॅच बनवून आणि लावणार आहे तेव्हा ते तुम्हाला प्रत्यक्ष म्हणजे व्यवस्थित असं लावता येईल आणि पूर्णपणे समजेल, म्हणून आपण हे दोघं साईडने असं उमटवून घेतलं. नंतर हा घेतला कॅनव्हास, डबल फोल्ड केला, बंद बाजू बंद बाजूकडे ठेवून पिन लावून घ्यायची, एक पदर ओपन करून, आणि जो गळा आपण कपड्यावरती आखला तोच आपल्याला कॅनव्हासवरती असा आखून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, बनवायला अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला तो बनवता येतो. म्हणून आपण जे कपड्यावरती आखलं तेच बरोबर कॅनव्हासवरती असं आखून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा कॅनव्हासला ते उमटवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असा परफेक्ट असा गळा तयार होईल. बघा याप्रमाणे. आता जी रेषा आपण नंतरून आखली ना तिच्यावरती बरोबर एक कापून घ्यायचं आहे. बघा असा आपला हा गळा तयार होणार आहे. नंतर आपण घेतला ब्लाऊज पीस, त्याच्यावरती अस्तर ठेवून मोंढ्याच्या बाजूने थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे. पीस ओपन करून ठेवायचा, त्याच्यामध्ये अस्तर ठेवायचं आणि सगळीकडने अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे आपण नवरात्रीचे नऊ कलरमध्ये रोज एक एक ब्लाऊज हे शिवत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही जर साडी घेतली असेल नवरात्रीसाठी तर ही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे. जिथे आपण कॉन्ट्रास्ट कपडा वापरणार आहे तिथे तुम्ही साडीच्या कलरचा कपडा वापरून ही डिझाईन बनवायची आहे. अगदी सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे.
इथे सेंटर एक काढला आपण आणि टक्स आपण नंतर मारले तरी चालेल किंवा तुम्हाला आधी मारायचे असेल तर तुम्ही आधी मारू शकता. तर आपण इथे नंतर टक्स मारणार आहे. नंतर हा कॅनव्हास घेतला आपण कट केलेला, कॉन्ट्रास्ट कपडा घेतला आणि तो असा हे कॅनव्हास त्याच्यावरती ठेवून आणि सगळीकडनं असं शिवून घ्यायचे. बघा उलट्या बाजूने हे कॅनव्हास आपण ठेवलेलं आहे कपड्यावरती आणि सरळ जो कपडा आहे तो खालच्या बाजूला केलेला आहे. कॅनव्हास असं सगळीकडनं शिवून घेतल्यानंतर आपल्याला ते कट करायचं आहे आणि इथे थोडंसं पाव इंच अंतर सोडून आणि मग कट करायचं आहे. बघा थोडासा कपडा बाकी ठेवायचा आहे, बाकीचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. आता जो कपडा आपण ठेवला त्याला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते कॅनव्हासवरती फोल्ड करायला सोपं जाईल. असं फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची, अगदी व्यवस्थित आणि सावकाशी शिलाई मारायची, म्हणजे कुठे आपला आकार जो आहे तो चुकणार नाही. बघा आपला पॅच हा तयार झालेला आहे. इथे सेंटरला सुद्धा आपण एक छोटासा कट मारला आणि अस्तरवरती हा पॅच आपल्याला ठेवायचा आहे. अस्तरवरती आपण पॅचची सरळ बाजू ठेवली आणि कॅनव्हासची बाजू वरती केली. नंतर पिना लावून घ्यायच्या आणि जी रेषा दिसते आपल्याला त्या रेषेवरती शिलाई मारून घ्यायची. पिना काढून घ्यायचा, हा मधला भाग जो आहे तो कट करायचा. रेषेच्या बाहेर साधारण पाव इंच अंतर ठेवून आणि मग हा कट करायचा आहे. जे अंतर ठेवलं त्याच्यावरती हे छोटे छोटे कट मारून घ्यायचे बघा ह्याप्रमाणे. आता हा पॅच असा करायचा आहे, पलटी मारायचा आहे, म्हणजे तो सरळ बाजूच्या कपड्यावरती येईल आणि व्यवस्थित असा पकडून आणि मगच ही दापटीप आपल्याला मारून घ्यायची, म्हणजे जसा आपण तो पॅच बनवला तसाच तो व्यवस्थित कपड्यावरती लागला जाईल. अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे बघा. काही काही वेळेस काय होतं, अशा डिझाईन येतात की त्याचा पॅच बनवायला खूप अवघड वाटतं, मग अशा नवीन ताईंसाठी पण एक ही सोपी पद्धत आहे. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे हा पॅच कसा बनवला आहे ते. नाही समजलं तर आपली व्हिडिओ ओपन करायची, बघायची आणि नंतर तुम्ही तो पॅच बनवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये रोज नवीन नवीन डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येते, तर तुम्ही चॅनलला नक्कीच लाईक करायचं आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर लाईक केलं तर मी आणखी सुंदर सुंदर डिझाईन तुमच्यासाठी रोज नवीन नवीन सोप्या पद्धतीमध्ये आणणार आहे. तुम्ही चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. बघा हा पॅच लावून झाल्यानंतर इथे कडेला अशी छान अशी आपण छोटीशी नाजूक अशी लेस आपण इथे लावून घेणार आहे. पूर्ण या गळ्याच्या कडेवरती ही लेस आपल्याला लावायची, अगदी सावकाश लावायची, म्हणजे परफेक्ट आपला गळा आहे ना तो तयार होतो, कुठेही चुकत नाही.
बघा ह्याप्रमाणे आपण ही पूर्ण लेस अशी लावून घेतोय. त्याच्यानंतर आपण कडेची बाजू जी आहे ते याची त्याच्यावरती सुद्धा आपल्याला त्या पॅचच्या कडेच्या बाजूवरती ही सुंदर अशी लेस आपण इथे लावून घेणार आहे. बघा इथे सुद्धा तुम्ही कोणती लेस लावू शकता. अशी छान दिसणारी लेस इथे लावायची, म्हणजे जो पॅच आपण बनवला तो अधिक आकर्षक आणि सुंदर असा तयार होतो. तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रोज आपण नवीन नवीन डिझाईन बनवतोय आणि आता सध्या नवरात्रीसाठी मी तुम्हाला रोज ज्या त्या कलरची आहे ती आता हा तिसरा कलर होता निळा कलर, म्हणून आपण ही निळ्या कलरची डिझाईन आज बनवली. तर तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करायचं आहे. बघा हे पाठीवरचे टक्स आपण मारून घेतलेत आणि इथे आपल्याला कॉन्ट्रास्ट कपड्याची पायपिंग करायची. ज्या ज्याचा आपण पॅच बनवला त्याचीच आपण पट्टी घेतली, डबल फोल्ड केलं आणि अशी शिवून घ्यायची वरतून. आता मध्ये फोल्ड करून जितकी आपल्याला पायपिंग जाड किंवा बारीक तुम्हाला जशी आवडेल त्याप्रमाणे पकडायची आणि बरोबर खाचेमध्ये शिलाई मारायची, म्हणजे परफेक्ट अशी पायपिंग तयार होते. बघा इथे सुद्धा आपल्याला आता नाजूक लेस लावायची, जी आपण गळ्याच्या कडेला जी लेस लावलेली बारीक ती लेस आपण इथे लावून घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपण इथे लेस लावून घेणार आहे. त्याच्याने आपल्या ब्लाऊजचा आणखी सुंदर असा लुक तयार झाला आहे. आता आपल्याला बनवायचे नॉड, ते सुद्धा अगदी छान असे नॉड आपण बनवणार आहे, लटकन सुंदर असे बनवणार आहे. त्याच्यासाठी हे दोन दोन चौकोन आपण घेतलेले आहेत, त्याचं ह्याप्रमाणे असं पान बनवायचे. बघा त्रिकोण पकडायचा आणि असा हाताने असं गोळा करून एक शिलाई मारून घ्यायची. शिलाईच्या बाहेर जो उरलेला कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा. नंतर हा दुसरा चौकोन घ्यायचा, त्याच्यात कोपऱ्यामध्ये तो ती डिझाईन ठेवायची आणि वरतून मुडपून त्याला शिलाई मारून घ्यायची. नंतरून ओपन करून सगळीकडनं असं शिवून घ्यायचं. बघा ह्याप्रमाणे हे लटकन बनवायचं आहे. अगदी सुंदर आणि छान असे तुम्हाला ट्रेंडिंग डिझाईन मी दाखवते रोज रोज, तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा अगदी कमी वेळात सुंदर असे लटकन आपले दोघेही तयार झाले.
बघा किती सुंदर असे लटकन आपण बनवले. आता गळ्याला वरतून खाली अडीच इंच मोजायचं आणि ही नॉड आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आणि नंतर बघायचं आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक. आता नॉड बांधून बघूया आणि बघा आता आपल्या ब्लाऊजचं फायनल लुक. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असे छान छान डिझाईन रोज बघत चला. मैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
वाटली आपली ब्लाऊज डिझाईन अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.